नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर शिंदे तुम्हा सर्वांचं MahitiWala या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. मित्रांनो, मी मागे एक व्हिडिओ टाकला होता की मागच्या 3 वर्षाचा थकीत विमा आता तुम्हाला जमा होणार आहे आणि त्याचं तुम्हाला स्टेटस चेक करायला सांगितलं होतं. बऱ्याच शेतकऱ्यांनी त्यांचं स्टेटस चेक केलं. स्टेटस चेक केल्यानंतर काहींना तो विमा जमा झाला आहे, काहींचा विमा जमा होतोय, परंतु त्यांचं स्टेटस, त्यांनी जेव्हा पॉलिसी स्टेटस चेक केलं, पॉलिसी स्टेटस अप्रूव्ड आहे, पण जेव्हा त्यांनी क्लेम स्टेटस चेक केलं तर काहींचं क्लेम स्टेटस नो क्लेम दाखवत आहे, claim type yield based दाखवत आहे, claim type किंवा काहींचा claim amount 0 दाखवत आहे, claim type काहींचा yield based दाखवत आहे, काहींचा लोकलाइज दाखवत आहे. हे नेमकं लोकलाइज, नो क्लेम किंवा झिरो क्लेम हे नेमकं काय आहे याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे येणारे व्हिडिओ अपडेट जे आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला सर्व सविस्तर माहिती तुमच्या पॉलिसीची कळणार आहे की काय जर तुमच्या क्लेममध्ये स्टेटस असेल आणि त्याच्यामुळे तुम्हाला पैसे येणार आहेत की नाही आहेत आणि त्याचा अर्थ काय असतो हे तुम्हाला सर्व माहिती सविस्तर कळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आता मित्रांनो, मी सांगतो तुम्हाला की काही शेतकऱ्यांनी जेव्हा त्यांचं क्लेम स्टेटस चेक केलं किंवा पॉलिसी स्टेटस चेक केलं, त्या ठिकाणी त्यांना पॉलिसी डिटेल दिसली पूर्ण, पॉलिसी ॲप्लिकेशन नंबर, विलेज, तुमचं क्रॉप कोणतं आहे, त्यानंतर लँड सर्वे नंबर किती आहे, त्यानंतर त्यासोबत हेक्टर किती होतं, सम इन्शुर्ड किती होती, इन्शुरन्स पॉलिसी कोणती होती, इन्शुरन्स कंपनी, प्रीमियम तुम्ही किती पे केला होता, गव्हर्नमेंटने किती केला होता आणि त्याचं स्टेटस, पॉलिसी स्टेटस अप्रूव्ड दाखवत आहे. आता अप्रूव्ड आहे म्हटल्यानंतर आपण म्हणतो की विमा जमा व्हायला पाहिजे, पण आता पॉलिसी स्टेटस अप्रूव्ड आहे, मग नंतर तुम्ही त्याच पॉलिसीचं तुम्ही परत काय केलं चेक, त्याचं क्लेम स्टेटस तुम्ही चेक केलं. आता क्लेम स्टेटस जेव्हा तुम्ही चेक केलं त्यामध्ये तुम्ही बघू शकता की त्यामध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर दिसतो, कॅल्क्युलेशन डेट तुम्हाला दिसली. कॅल्क्युलेशन डेट म्हणजे त्या पर्टिक्युलर विमासाठी किंवा त्या दाव्यासाठी ज्या दिवशी मूल्यांकन झालं किंवा त्या इन्शुरन्स कंपनीने मूल्यांकन केलं ते म्हणजे कॅल्क्युलेशन डेट असते. आता यामध्ये आपण बघू शकतो की कोणत्या तारखेला त्यांनी मूल्यांकन केलं म्हणजे ती झाली कॅल्क्युलेशन डेट. त्यामध्ये तुमचं क्लेम स्टेटस दिसत आहे. क्लेम स्टेटस तुम्हाला नो क्लेम दिसत आहे. याचा अर्थ काय मित्रांनो की तुमच्या अर्जानुसार किंवा तुमच्या पिकानुसार त्या नुकसानीसाठी कुठलाही दावा केला किंवा दावा मंजूर झालेला नाहीये, याचा अर्थ तो होतो. सो असा अर्थ झाला की तुमचा जो क्लेम आहे तो मंजूर झालेला नाहीये किंवा तुमचं जे मंडळ आहे तुमच्या त्या मंडळामध्ये त्या ठिकाणी त्या पर्टिक्युलर पिकासाठी नुकसानीची नोंद झालेली नाहीये, म्हणजेच तो नो क्लेम त्या ठिकाणी येतो. म्हणजे तुम्ही त्या पर्टिक्युलर जो दावा आहे किंवा तुम्ही जो क्लेम केलेला आहे त्यासाठी तुम्ही पात्र नाही आहात, म्हणून तो तुमचा क्लेम रिजेक्ट झालेला आहे, याचा अर्थ असा होतो. त्यामध्ये तुम्ही खाली बघू शकता मित्रांनो की टोटल claim अमाऊंट 0. आता टोटल claim अमाऊंट 0 म्हणजे काय की तुमचा दावा रिजेक्ट झाला आहे. आता तुमचा दावा रिजेक्ट झाल्यामुळं तुम्हाला क्लेम अमाऊंट जी मिळाली दाव्याची किंवा क्लेमसाठी ती 0 मिळत आहे, याचा अर्थ असा होतो मित्रांनो.
सोबतच त्यासोबत खाली आहे की टोटल पेएबल अमाऊंट. जर तुमचा क्लेमच रिजेक्ट झालाय तर तुम्हाला काही कंपनी पे करणार आहे का? नाही, तर झिरो असणार आहे. त्यासोबतच पेएबल क्लेम अमाऊंट तुमची झिरो असणार आहे. सोबतच claim type yield based दाखवत आहे. आता claim type yield based म्हणजे काय? यील्ड म्हणजे उत्पन्न. आता उत्पन्नावर आधारित केलेला दावा त्याला म्हणतो आपण क्लेम किंवा yield based क्लेम. आता claim type yield based जर असेल त्याचा अर्थ तुमची जी कंपनी आहे इन्शुरन्स कंपनी, त्या कंपनीनं उत्पन्नावर आधारित दावा केला किंवा सर्वे केला, त्या मंडळामध्ये त्या पिकासाठी सरासरी जे ॲव्हरेज उत्पन्न काढलं जातं ते सरासरी त्या पिकाला त्या वर्षी मिळालेलं जे उत्पन्न आहे ते सरासरीपेक्षा जास्त आहे, म्हणून तो क्लेम रिजेक्ट झालेला आहे. याचा अर्थ असा होतो, हे समजून घ्या मित्रांनो. म्हणजे जर तुम्हाला जर आता claim type तुमचं जर जे असेल yield based दाखवत असेल आणि नो क्लेम दाखवत असेल, claim amount 0 दाखवत असेल, तर इथून पुढे सुद्धा तुम्हाला त्याचे काही पैसे येणार नाहीयेत, हे तुम्ही समजून घ्या. त्याच्यानंतर काही शेतकऱ्यांनी जेव्हा स्टेटस चेक केलं, क्लेम स्टेटस, ते वेगळं होतं. आता ते वेगळं कोणतं होतं ते दाखवतो मित्रांनो. त्याच्यामध्ये आता त्यांनी स्टेटस जेव्हा चेक केलं त्याच्यामध्ये त्यांना ॲप्लिकेशन नंबर दिसला, पेमेंट डेट दिसली. पेमेंट डेट म्हणजे त्या ठिकाणी आता त्या दिवशी पेमेंट झालेलं आहे. आता हे वेगळं आहे मित्रांनो. आता याच्यामध्ये क्लेम स्टेटस बघा तुम्ही, क्लेम स्टेटसमध्ये claim paid through DG claim. आता डीजी क्लेमच्या द्वारे, डिजिटल क्लेमच्या द्वारे तुम्हाला पेमेंट पेड झालेला आहे. याचा अर्थ काय की तुमचा जो दावा आहे या पिकासाठी तो तुमच्या मंडळामध्ये मंजूर झालेला आहे. आता मंडळामध्ये मंजूर झाले का म्हटलो मी, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की टोटल क्लेम अमाऊंट 7,176 रुपये ही तुम्हाला प्रत्येक शेतकऱ्याला वेगवेगळी आहे, ज्या पिकानुसार तुमच्या एरियानुसार जेवढी आहे तेवढी ती मंजूर झालेली आहे. आणि हीच अमाऊंट पेएबल क्लेम अमाऊंट म्हणजे एवढी तुम्हाला मिळणार आहे. सोबतच claim type जो आहे तो localised दाखवत आहे. localised याचा अर्थ स्थानिक पातळीवरती असणारा क्लेम किंवा मंडळ आधारित असणारा क्लेम हा असतो localised क्लेम. आणि पेमेंट मोड आहे आधार, म्हणजे आधार बेस्ड जे पेमेंट सिस्टम आहे, आधारला जो अकाउंट नंबर लिंक असेल त्याच्यामध्ये ते पेमेंट तुमचं जाणार आहे. खाली तुम्ही बघू शकता की आधार पेमेंट बँक त्या ठिकाणी स्टेट बँक ऑफ इंडिया दिसत आहे. म्हणजे आता या शेतकऱ्याचं पेमेंट हे या पर्टिक्युलर बँकेमध्ये जमा होणार. अशा पद्धतीचा क्लेम आहे, अशा पद्धतीचे वेगवेगळे क्लेम आहे. याच्यामध्ये तुमचा नो क्लेम असेल, यील्ड बेस असेल किंवा localised असेल, अशा पद्धतीने तुम्ही समजून घ्या मित्रांनो की ज्या शेतकऱ्यांना क्लेम जो आहे तो नो क्लेम दाखवत आहे त्या शेतकऱ्यांना आता जे आहे तो रिजेक्ट झालेला आहे, म्हणजे त्यांना आता विमा भेटणार नाहीये. परंतु ज्यांचं स्टेटस localised आहे, अप्रूव्ह दाखवत आहे, अमाऊंट दिसत आहे, त्यांना शेतकऱ्यांना ती अमाऊंट मिळणार आहे, पर्टिक्युलर तारखेपर्यंत येऊन जाईल. या व्यतिरिक्त तुमचं स्टेटस जर काही वेगळं दाखवत असेल तर तुम्ही ते कमेंटमध्ये आपल्याला विचारू शकता मित्रांनो. आपण त्याच्यावरती तुम्हाला पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओ तुमच्या बाकी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, शेअर करा, म्हणजे ही सर्व माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, सोबतच आपल्या MahitiWala YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका मित्रांनो. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.